देशातील युवकांना दिशा देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या नेहरू युवा केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या युवा कृती सप्ताहाने युवकांना दिली दिशा. पुणे शहरातल्या शिक्षक भवन येथे 24 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीत युवा कृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून 300 युवक सहभागी झाले होते. भारतीय संविधानाच्या 63व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सहभागी युवकांनी संविधान संरक्षणाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम केले. नेहरू युवा केंद्र महाराष्ट्र आणि गोवा प्रांतच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात विविध वस्तूंच्या प्रदर्शन व विक्रीचे स्टॉलही उभारण्यात आले होते. 15 ते 35 वयोगटातील असंख्य युवक आपल्या ठिकाणी विविध वस्तूंची निर्मिती करतात. या वस्तूंची माहिती इतर प्रांतातल्या युवकांना व्हावी आणि रोजगार उपलब्ध होऊन मार्केटिंग स्किल वाढावे हा या प्रदर्शनाचा दृष्टिकोन होता. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या नावाने हे स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले होते. लातूरवरून आलेल्या जनगावे या तरुण व्यावसायिक आणि पत्रकाराने आपला खास चिवडा या प्रदर्शनात ठेवला होता. त्याच्या चिवड्याची खासियत त्याने स्वतःच सांगितली आहे.
हा जो चिवडा आहे चांबले चिवडा म्हणून आहे, आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आहे. मुरमुरे जे आहेत ते आम्ही क्वालिटीचे स्वतः बाजारात जाऊन घेतो हा मुरमुरा. आणि शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे शेतीमध्ये पिकवतो. शेतीमध्ये पिकवून बचत गटाच्या माध्यमातून त्याला फोडलं जातं. फोडून घरच्या घरी आमचं पारंपरिक घरचे लोक, बचत गटाचे लोक या सगळ्यांना एकत्रित घेऊन हा बनवतो चिवडा आम्ही. असं बाजारामध्ये याची किंमत 250 रुपये आहे, पण या ठिकाणी स्टॉलमध्ये 200 रुपये किलो असं ठेवलेलं आहे आम्ही. हा पॅक 250 ग्रॅमचा आहे, 50 रुपये किंमत आहे याची.
नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून दरवर्षी राज्य पातळीवर समाज क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या एका संस्थेला युवा पुरस्कार दिला जातो. या वर्षीचा हा पुरस्कार नीरा येथील यश एज्युकेशन सोसायटीला देण्यात आलाय.
या संस्थेने पुरंदर तालुक्यातल्या ग्रामीण भागात बेरोजगार युवकांना प्रशिक्षण देण्याबरोबरच खेळाबाबत आवडही निर्माण केली आहे. संस्थेच्याच एका पाहणीत संस्थेमुळे 850 युवकांना रोजगार मिळाला आहे. याबाबत संस्थेच्या अध्यक्षांनी संस्थेच्या कामाचा उंचवता आलेख सांगितला आहे.
यश एज्युकेशन सोसायटी नीरा, तालुका पुरंदर, ग्रामीण भागातून संस्था फक्त युवकांसाठी काम करते. संलग्न नेहरू युवा केंद्राबरोबर आहे. आतापर्यंत संस्थेने ग्रामीण भागातल्या साधारणतः बऱ्याच आता एक 2 वर्षामध्ये 7 ते 8 युवकांना ग्रामीण भागातून प्रशिक्षण दिले, व्यावसायिक प्रशिक्षण. त्यातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी व्यावसायिक प्रशिक्षण त्यांचं स्वतः चालू केले, काहींना रोजगार वगैरे मिळालेला आहे.
संविधान रक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम, पुरस्कार वितरण अशा विविध कार्यक्रमांमुळे नेहरू युवा केंद्राच्या कृती सप्ताहात रंगत आली. या कार्यक्रमाचे आयोजक यशवंत मानखेडकर यांनी या कार्यक्रमामुळे संविधानबाबत जनजागृती झाल्याचं सांगितलं.
भारतीय संविधानाचे कार्यक्रम विशेष करावेत आणि लोकांची जनजागृती करावी म्हणून प्रशिक्षणही दिलेलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश, सांस्कृतिक कार्यक्रमाचा जो उद्देश होता तो मूलतः आपली संस्कृती जी कला आहे ती कला केवळ एक प्रबोधनाचं साधन न होता, एखादं माध्यम न होता ती समाज परिवर्तनाची, युवक परिवर्तनाची दिशा ठरावी म्हणून लोकांचं मन परिवर्तन करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आपण आयोजन करण्यात आलेलं होतं.